आजच्या चर्चेची सुरुवात एका जबरदस्त कल्पनेने करूया. कल्पना करा की हे जग एक खूप मोठं भूलभुलैया किंवा चक्रव्यूह आहे आणि आपण आपण सगळे त्यात कुठेतरी हरवलो आहोत. आज आपल्याकडे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची एक आध्यात्मिक शिकवण आहे, मुरली, जी नेमकी याच कल्पनेवर आधारित आहे. तर आज आपल्याला हेच बघायचंय की या चक्रव्यूहातनं बाहेर कसं पडायचं, जगात बदल कसा येणार आणि सगळ्यात महत्त्वाचं की नाही, ह्या स्रोतानुसार कायमची सुखशांती मिळवण्याचा नक्की मार्ग कोणता आहे. चला जरा खोलात जाऊन बघूया.
खरंय. आणि या शिकवणीचा पहिलाच मुद्दा मला वाटतं थोडा धक्कादायक आहे. ते म्हणतात की या चक्रव्यूहात अडकण्याचं मुख्य कारण आहे विस्मृती, म्हणजे विसरणं. आपण कोण आहोत, कुठून आलो, आपलं मूळ काय आहे, हेच आपण विसरलो आहोत. आणि म्हणूनच यातून बाहेर पडण्यासाठी निश्चयी बुद्धी हवी, म्हणजे अटळ विश्वास असलेली बुद्धी.
एक मिनिट, म्हणजे ही शिकवण म्हणते की विसरणं हा या खेळाचा एक एक नियम आहे. हे तर खूप विचित्र आहे ना? आपण एखादा खेळ जिंकण्यासाठी नियम आठवतो, विसरण्यासाठी नाही. यामागे नक्की काय तर्क आहे?
प्रश्न खूप छान आहे. या स्रोतानुसार हा एक ठरलेला खेळ आहे. त्याला ड्रामा असं म्हटलंय. या खेळात आत्मा सुरुवातीला आपल्या मूळ स्वरूपात असते, पण अ, जसं जसं खेळ पुढे जातो तसतशी तिची स्मृती पुसट होत जाते.
अच्छा.
हे अगदी एखाद्या चित्रपटासारखं आहे, ज्यात हिरोची स्मृती जाते आणि तो स्वतःलाच ओळखू शकत नाही.
हो हो.
आज संपूर्ण जगाची अवस्था तशीच झाली आहे. सगळ्यांना शांती हवी आहे, पण शांती आपलं मूळ स्वरूप आहे हेच ते विसरले आहेत.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची सामूहिक विस्मृती आहे, कलेक्टिव्ह एमनिजिया.
अगदी.
आणि म्हणूनच जगात एवढा गोंधळ आहे. कोणी म्हणतं एक धर्म स्थापन करा तर शांती येईल, पण या स्रोतामध्ये एक वेगळाच दृष्टिकोन दिसतोय. ते म्हणतात की हे सर्व धर्म एका झाडाच्या फांद्यांसारखे आहेत.
अगदी बरोबर. ते म्हणतात की मूळ झाड एकच होतं, आधी सनातन देवी देवता धर्माचं, जिथे पूर्ण सुख, शांती आणि समृद्धी होती. पण काळाच्या ओघात त्याला अनेक फांद्या फुटल्या आणि आता ते इतकं मोठं झालंय की की मूळ कोणतं हेच कळत नाहीये. आणि आता वेळ आलीय त्या जुन्या जीर्ण झालेल्या फांद्यांना छाटून नवीन रोपटे लावण्याची.
आणि याच संदर्भात एक शक्तिशाली कल्पना मांडली आहे की ही दुनिया एकेकाळी स्वर्ग किंवा फुलांचा बगीचा होती, पण आता ती काट्यांचं जंगल झाली आहे. म्हणजे जिथे फक्त दुःख, क्लेश आणि विकार आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या जंगलाला आता आग लागणार आहे.
हो.
याचा अर्थ ही व्यवस्था स्वतःच स्वतःचा विनाश करणार आहे, जेणेकरून एक नवीन सुरुवात होऊ शकेल. तर हा विनाश म्हणजे शेवट नाही, तर एक गरजेचं रिसेट बटन आहे. बरोबर ना?
हो, रिसेट बटन हा अगदी योग्य शब्द आहे.
या शिकवणीत आत्म्याच्या प्रवासाची तुलना एका शिडी उतरण्याशी किंवा किंवा मोबाईलच्या बॅटरीशी केली आहे. जेव्हा आत्मा नवीन असते तेव्हा ती सतोप्रधान असते, म्हणजे तिची बॅटरी शंभर टक्के चार्ज असते, पूर्णपणे शुद्ध आणि शक्तिशाली.
आणि तेव्हा जगात स्वर्ग असतो, लक्ष्मीनारायणांचे राज्य असते.
बरोबर. आणि मग काय होतं?
बॅटरी उतरते.
हो, मग चौऱ्याऐंशी जन्मांच्या चक्रातून जाताना हळूहळू ही बॅटरी वापरली जाते आणि ती तमोप्रधान होते. म्हणजे बॅटरी समजा एक टक्क्यावर येते, पूर्णपणे डिस्चार्ज.
अच्छा.
आत्मा जी कधी पारसबुद्धी म्हणजे सोन्यासारखी शुद्ध बुद्धीची होती, ती आता पत्थरबुद्धी म्हणजे दगडासारखी जड आणि अज्ञानी बनते. आणि आता या डिस्चार्ज झालेल्या बॅटरीला चार्ज करण्यासाठी एका पॉवर सोर्सची गरज आहे.
ठीक आहे, पण जर सगळेच जण विसरले आहेत आणि सगळ्यांची बॅटरी डिस्चार्ज झाली आहे, तर मग आठवण करून देणार कोण? तो पॉवर सोर्स कोण आहे? या प्रश्नावर ही शिकवण गॉडफादर किंवा रुहानी बाबा या संकल्पनेकडे वळते, जे खूपच रंजक आहे.
हो, कारण हा पॉवर सोर्स किंवा गाईड या खेळाचा भाग नाही, तो या चक्राच्या बाहेर आहे. या शिकवणीनुसार जेव्हा संपूर्ण जग तमोप्रधान होतं, तेव्हा परमात्मा, ज्यांना बेहदचे पिता म्हणतात, ते या जगात येतात. ते म्हणतात, मी या जुन्या पतित दुनियेत एका साधारण शरीरात प्रवेश करतो आणि तुम्हाला ज्ञान देतो. आणि हे ज्ञान जगात इतर कोणाकडेही नाही.
पुढचा मुद्दा वाचताना मला खूप आश्चर्य वाटलं. या तीन पित्यांचा उल्लेख आहे. म्हणजे दोन तर आपल्याला माहीत असतात, एक या जन्माचे वडील आणि दुसरे परमात्मा. पण हे तिसरे वडील कोण आहेत आणि त्यांची गरज का आहे?
ही तीन वडिलांची कल्पना खूप मजेशीर आणि महत्वाची आहे. बघा, पहिले वडील आपले जन्माचे म्हणजे लौकिक पिता, जे आपल्याला या जन्मापुरता मर्यादित वारसा देतात, घर, मालमत्ता वगैरे.
हो.
याला हद्दचा वारसा म्हटलंय.
बरोबर.
दुसरे वडील म्हणजे आपले सर्वांचे आध्यात्मिक वडील, परमात्मा.
हं.
ते आपल्याला एकवीस जन्मांच्या सुखाचा म्हणजे स्वर्गाचा वारसा देऊ इच्छितात. हा बेहदचा वारसा आहे. पण यात एक अडचण आहे.
काय अडचण?
ते निराकार आहेत, त्यांना शरीर नाही. मग ते थेट कसे बोलणार? ज्ञान कसे देणार?
अच्छा, ही अडचण आहे. मग उपाय काय?
इथेच तिसऱ्या वडिलांची भूमिका येते, ज्यांना प्रजापिता ब्रह्मा म्हटले आहे. परमात्मा त्यांच्या साकार शरीराचा आधार घेतात आणि त्यांच्या मुखातून ज्ञान देतात.
ओ अच्छा.
म्हणजे वारसा आहे आजोबांचा, म्हणजे परमात्म्याचा, पण तो मिळतो वडिलांमार्फत म्हणजे ब्रह्मामार्फत, म्हणून याला आजोबांचा वारसा म्हटले.
म्हणजे ही एक प्रकारची आध्यात्मिक पॉवर ऑफ अटोर्नी आहे?
अगदी बरोबर.
वा, स्पिरिच्युअल पॉवर ऑफ अटोर्नी हे स्पष्टीकरण खूपच सोपं आणि प्रभावी आहे. म्हणजे हे ज्ञान घेण्यासाठी आपल्याला विद्यार्थी बनावं लागेल. पण स्रोतानुसार हे इतकं सोपं नाही. मुलं म्हणतात, बाबा आम्ही पुन्हा पुन्हा विसरून जातो, परत तेच भूलभुलैयाचं चक्र.
हो, आणि यावर उपाय म्हणून ही शिकवण आत्म्याच्या मूळ स्वभावाची आठवण करून देते. ते म्हणतात की आत्म्याचा मूळ धर्मच शांत आहे.
तिचं घरच शांतिधाम आहे. आपण शांती बाहेर शोधतो, निसर्गात, मंदिरात, नात्यांमध्ये. पण बाबा म्हणतात, तुम्ही फक्त स्वतःला आत्मा समजा आणि आपल्या मूळ स्वभावात स्थिर व्हा. शांती आपोआप अनुभवाल.
यावर एक खूप सुंदर उदाहरण दिलंय, राणीच्या गळ्यातल्या हाराचं.
हो, एक राणी होती. तिच्या गळ्यात एक मौल्यवान हार होता. पण ती विसरून गेली आणि संपूर्ण महालात तो शोधू लागली. ती सैरभैर झाली, सगळ्यांना विचारू लागली. शेवटी एकजण तिला म्हणतो, राणी, हार तर तुमच्या गळ्यातच आहे.
हा हा हा
तसंच शांतीचं आहे. ती आपल्या आतच आहे, पण आपण तिला बाहेरच्या जगात शोधत फिरतोय.
वा, हे उदाहरण किती समर्पक आहे. आपल्या रोजच्या आयुष्यात असं किती वेळा होतं की नाही, आपण चाव्या किंवा चष्मा शोधत असतो आणि ते आपल्या हातातच असतात. शांतीचंही तसंच का? आपण तिला इतकं गुंतागुंतीचं करून टाकलंय, पण उत्तर अगदी सोपं आहे, फक्त आत डोकावून बघा.
नाही, तर मायेशी आहे.
माया म्हणजे?
माया म्हणजे पाच विकार: काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार. मन तर आत्म्याचे एक साधन आहे, जसं हात किंवा पाय. तुम्ही मनाला जिंकू शकत नाही, पण त्याला योग्य दिशा देऊ शकता. जर तुम्ही या पाच विकारांवर विजय मिळवला, तर मन आपोआप तुमच्या नियंत्रणात येईल. त्यामुळे लक्ष मनावर नाही, तर विकारांवर केंद्रित करायला हवं.
हे खूप मोठं पॅराडाईम शिफ्ट आहे. मनाशी लढण्याऐवजी विकारांना ज्ञानाने जिंका. ठीक आहे, तर या सगळ्या ज्ञानाचा व्यावहारिक उपयोग काय? विशेषतः जेव्हा या शिकवणीनुसार जगाच्या महाविनाशाची किंवा कयामतची वेळ जवळ येत आहे, तेव्हा तेव्हा सामान्य माणसाने काय करायचं?
यावर या शिकवणीत अगदी स्पष्ट आणि थेट मार्गदर्शन आहे. ते म्हणतात, तुमचं कर्तव्य आहे चांगल्या रीतीने आपल्या अभ्यासाला लागणे. इतर गोष्टींमध्ये जायचे नाही. विनाश कसा होईल, बॉम्ब लागतील की भूकंप येईल, कोण मरेल, काय होईल, या विचारांमध्ये अडकू नका.
पण हे थोडं विचित्र नाही का वाटत? म्हणजे जगाचा विनाश होणार असेल तर त्याबद्दल चिंता न करता फक्त आपला अभ्यास करत बसणं, हे म्हणजे थोडं डोळ्यांवर पट्टी बांधून बसण्यासारखं नाही का?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण यामागचा दृष्टिकोन खोल आहे. ते म्हणतात की तुम्ही ज्या गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकत नाही, त्यावर विचार करून ऊर्जा वाया घालवू नका.
हम्म.
विनाश हा या नाट्यचक्राचा एक भाग आहे, तो होणारच आहे. तुमचं काम आहे स्वतःच्या कर्मांचं हिशोबकिताब चुकते करणे, कारण शेवटी प्रत्येकाला आपापल्या कर्माचं फळ घेऊनच परतायचं आहे.
अच्छा, म्हणजे आपलं लक्ष बाहेरील घटनांवरून हटवून स्वतःच्या आंतरिक परिवर्तनावर आणायचं आहे, कारण तेच आपल्या हातात आहे.
अगदी बरोबर. बाबा म्हणतात, मी माझ्या मुलांना डोळ्यांच्या पापण्यांवर बसवून गळ्यातील हार बनवून सोबत घेऊन जाईन. याचा अर्थ जे या ज्ञानानुसार चालतील त्यांची जबाबदारी मी घेईन. बाकीच्यांना त्यांच्या कर्माच्या हिशोबातून जावंच लागेल. त्यामुळे जगाची चिंता करण्यापेक्षा स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीची चिंता करणे अधिक शहाणपणाचे आहे.
तर या संपूर्ण चर्चेचा सार आपण दोन तीन मुख्य मुद्द्यांमध्ये मांडू शकतो, बरोबर?
हो, नक्कीच.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आठवणीच्या यात्रेत राहून, म्हणजे परमात्म्याच्या स्मृतीत राहून आपल्या कर्मांचं खातं सुधारायचं आहे. यालाच खरी दिवाळी साजरी करणे म्हटले, म्हणजे जुने हिशोब चुकते करून नवीन खाते उघडणे. आणि दुसरा मुद्दा जो मला खूप महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे जगामध्ये काय होणार आहे या बाह्य गोष्टींमध्ये लक्ष देण्याऐवजी आपल्या आध्यात्मिक अभ्यासावर आणि स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे.
हो, आणि यासोबत एक सुंदर वरदान दिलं आहे, जे आजच्या काळात, विशेषतः सोशल मीडियाच्या युगात खूप समर्पक वाटतं.
अच्छा.
ते म्हणतात की रुहानियत म्हणजे आध्यात्मिकतेच्या शक्तीने आपल्या मनातील व्यर्थ गोष्टींचा साठा नष्ट करा. नाहीतर आपण दिवसभर फक्त एकमेकांच्या अवगुणांचे वर्णन करत बसू आणि वातावरणात नकारात्मकता पसरवत राहू.
हे तर आज आपण सतत पाहतो.
हो, आणि त्यात एक अतिशय मार्मिक ओळ आहे. जिथे व्यर्थ गोष्टी आहेत तिथे बाबा नाहीत, पाप आहे.
वा.
याचा अर्थ खूप खोल आहे. जिथे नकारात्मक चर्चा, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे किंवा व्यर्थ विचार आहेत, तिथे दैवी उपस्थिती असू शकत नाही. आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांना आपल्याकडून सकारात्मक ऊर्जा मिळायला हवी. पण ती आपण तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आपल्याकडे स्वतः आनंदाचा आणि सकारात्मकतेचा साठा असेल.
खरंच खूप शक्तिशाली विचार आहे. आणि ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार. या शिकवणीत एक बोधवाक्य आहे, स्मृतीचा स्विच ऑन असेल तर मूड ऑफ होऊ शकणार नाही. हा विचार मला खूप आवडला. कोणती स्मृती ऑन ठेवण्याबद्दल इथे बोलले जात आहे आणि ती एक स्मृती आपल्या मानसिक अवस्थेला, आपल्या मूडला पूर्णपणे कशी नियंत्रित करू शकते यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.